नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलगा दत्तवाड दरम्यान दूधगंगा नदीच्या पुलाजवळ जॅकवेलजवळ आंघोळ करण्यासाठी गेलेल्या मगरीने केलेल्या हल्ल्यात शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथील कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या दत्तवाड शाखेचे सेवानिवृत्त कर्मचारी लक्ष्मण कल्लाप्पा कलगी, राहणार दत्तवाड, वय एकोणसाठ, सकाळी आंघोळीला गेले असता त्यांच्यावर सोमवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दत्तवाड सदलगा पुलाजवळील दूधगंगा नदीतील जॅकवेलजवळ मगरीने केलेल्या हल्ल्यात मृत्युमुखी पडले. सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीने मृतदेह पाण्यातून काढण्यात आला. अत्यंत मनमिळावू बोलके व्यक्तिमत्व हरपल्याने दत्तवाड परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सेवानिवृत्तीनंतरही रोजंदारीवर जिल्हा बँकेत सेवा बजावत होते. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, सून, नातवंडे असा परिवार आहे. वारंवार होणाऱ्या मगरीच्या हल्ल्यातून सदलगा व दत्तवाड परिसरातील शेतकरी नागरिकांची व प्राण्यांची सुटका कधी होणार असा संतप्त सवाल विचारला जात आहे. आतापर्यंत मगरीने केलेल्या हल्ल्यात सदलगा येथील शेतकऱ्यांना प्राण गमवावा लागला होता. तसेच काही व्यक्तींच्यावर केलेल्या हल्ल्यात दैव बलवत्तर म्हणून जीव वाचला होता, तर घोडा, मेंढी, कुत्रा ठार झाले होते. वेळोवेळी मगरीचा बंदोबस्त करण्याच्या मागणीला तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. वारंवार होत असलेल्या अशा घटनेमुळे शेतकरी नदीकाठी पाण्याची मोटार चालू बंद करण्यासाठी आपला जीव मुठीत धरून जावे लागते. यासाठी संबंधित वन खात्याने मगरीचा बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.